नमस्कार. या आधीच्या व्हिडिओत विष्णूचं माहात्म्य सांगणारं जे स्तोत्र आपण अभ्यासलं त्यावरून हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र भीष्माचार्यांनी धर्मराज युधिष्ठिराला सांगितलं आहे हे लक्षात आलं असेल. आता या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातल्या पहिल्या श्लोकात आलेल्या श्री विष्णूंच्या नावाचा अर्थ समजून घेऊया. ओम श्री परमात्मने नमः. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभोः भूतकृत् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. स्तोत्राची सुरुवात ओंकाराने केलेली आहे. ओंकारामध्ये अ, उ, म ही तीन अक्षर ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं स्मरण करून देतात. म्हणून बहुतेक स्तोत्रांचा प्रारंभ हा मंगलमय ओंकाराने होतो. आता या श्लोकात आलेली विष्णूची नावं बघूयात. पहिलं नाव विश्वम, म्हणजे जो स्वतःच विश्व आहे, विश्वाचं जो कारण आहे, जो भासमान विश्वात भरून राहिलेला आहे, म्हणजे विश्वाच्या उत्पत्ती स्थिती लयाला जो एकमेव कारण आहे. दुसरे नाव विष्णू. विष म्हणजे प्रवेश करणे या धातूपासून म्हणजे या क्रियापदापासून हा शब्द बनला आहे. व्यापणे हा ज्याचा स्वभाव आहे, जो सर्वांना अंतर्बाह्य व्यापून टाकणारा आहे, म्हणून तो विष्णू. तिसरं नाव वषट्कारः. यज्ञाच्या वेळी आहुती देताना हाताने जी क्रिया केली जाते तिला वषट असं म्हणतात. तेव्हा अशी ही वषट क्रिया ज्याला उद्देशून केली जाते तो विष्णू. ही वषट क्रिया हेच ज्याचं स्वरूप आहे तो म्हणजेही विष्णूच. विश्वम विष्णू म्हणजे विष्णुमय जग आणि वषटकारः म्हणजे यज्ञमय जीवन.
चौथं नाव भूत भव्य भवत प्रभो. भूत म्हणजे झालेले, भव्य म्हणजे भविष्यात होणारे आणि भवत म्हणजे वर्तमानकाली असणारे, अशा तिन्ही काळांवर ज्याची सत्ता आहे म्हणजे त्रिकाल स्वामी असा या नावाचा अर्थ सांगता येईल. पाचवं नाव भूतकृत. भूत म्हणजे अव्यक्तातून व्यक्त झालेले, जन्मलेले, या सर्वांची रचना करणारा किंवा कृत मध्ये कृंत धातू ज्याचा अर्थ आहे विनाश करणं हाही असू शकतो. म्हणजे ब्रह्मदेव रूपाने रचना करणारा आणि रुद्र रूपानं विनाश करणारा असा भूतकृत या नावाचा अर्थ आहे. सहावं नाव भूतभृत. भगवान श्री विष्णू केवळ भूतकृत म्हणजे सृष्टीचे निर्मातेच नाहीत, तर ते निर्माण झालेल्या त्या जीवाचे पालन करते आहेत. भूतभृत म्हणजेच भूतमात्रांचे भरण पोषण करणारे. सातवं नाव भावः. या नावात जो भूधातू आला आहे तो अस्तित्व दाखवणारा आहे, त्यामुळे तो विश्वरूपाने उत्पन्न होतो. जो जन्माला येतो, जगतो, वाढतो त्याला अस्तित्व प्राप्त होत असते. म्हणून विष्णूचं नाव आहे भावः. आठवं नाव भूतात्मा. जो सर्व भूतमात्रांचा आत्मा आहे, म्हणजे सर्वांच्या अंतर्यामी विष्णू भरून राहिलेला आहे. या श्लोकात आलेलं शेवटचं नववं नाव आहे भूतभावना. भूतभावना म्हणजे भूतमात्राला उत्पन्न करणारा, म्हणजे भूतकृत आणि भूतभावना या दोन नावांचा अर्थ साधारण सारखा आहे. भूतकृत म्हणजे भूतमात्राला अव्यक्तातून व्यक्त करणारा आणि भूतभावन म्हणजे भूतमात्राला आत्मरूपाने, जीवरूपाने जीवत्व देणारा.
अशा प्रकारे या श्लोकात विश्वम, विष्णुः, वषट्कारः, भूतभव्यभवत्प्रभुः, भूतकृत, भूतभृत, भावः, भूतात्मा आणि भूतभावनः अशी 9 नावं या पहिल्या श्लोकात आलेली आहेत. ह्या भागात इथे थांबूया. या पुढील श्लोकातील नावांचे अर्थ या नंतरच्या भागात समजून घेऊया. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण नक्की करा. बेल आयकॉनवर क्लिक करालच म्हणजे नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.